निघायचं तर चाललंय.
एवढा मोठ्या रस्त्याने चला म्हणलं तर नाही, इकडूनच आणायचं होतं.
तिकडून गेलं दहा किलोमीटर लागतो, तिथून गेलं पाच किलोमीटर मध्ये जातो.
मग मग काय झालं आता इकडं कोण येणार आहे बरं?
थोडं पण येत. कशाला कोण पाहिजे इकडं?
गाडी चालूच झाली ना, मग काय करायचं?
तुला आपेशी मै नाही होऊ दे चालू.
बस माहेरी चाललेले आणि हे असलं.
असलं काय आता मी हटकून केलंय का? तू पुढे ये बरं. मी हटकून केलंय का?
मग कधीच्या काळात ना महिन्याला पहिल्यांदाच चालवलं ना माहेरी.
अरे बाई, मी म्हणतोय ना चल म्हणून, मी कुठं हटकून केलंय आता? तू असं सांगते सगळं माझ्यामुळेच झालं.
मग गाडी कशी काय बंद पडली? तुम्ही पेट्रोलच टाकलं नसेल, उगाच खोटं बोलत असेल.
अरे बाई, पेट्रोल टाकलंय.
काळं कुत्रं दिसत नाही इकडे एक.
मला काय कळणार तुझं आता एवढ्या जंगलात काय दिसणार आहे का तुला?
मग एवढ्या जंगलात कशाला आणलं? रस्त्याने ज- गेलो असतो ना दहा किलोमीटर, मग काय झालं असतं? दहा किलोमीटर मग तुम्हाला लांब पडलं असतं.
अरे आता पण मला स्वप्न पडलं होतं का आपण निम्या जंगलात जाऊ, गाडी बंद पडन. डोकं नको खबर का? एक काम करते का, गाडी ढकली तुझ्या
हा दुकान काय लाज लज्जा आहे की नाही तुम्हाला?
त्यात इथं कुठं कोण बघणार काय?
गाडी ढकली ती का? नवीन नवीन एकतर लग्न झाले, त्यातून लोकांनी कुणी बघितलं तर काय म्हणतील, बाई कसलं नवरा आहे, बाईला म्हणतो गाडी
आता म्हणती तू इथं कोण येणार नाही, आता कसे लोक येते बघायला गाडी ढकलायच म्हणल्यावर
बघणार नाही का कुणी?
कसं बघायचं जंगलात कोण येणार आहे?
हा कसं बघत आहे.
गाडी चालू आहे ना,
ढकला तुमचं तुम्ही, मी बसते त्याच्यावर.
ढकल की थोडी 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 इथून वर काढ, अय इथून वर काढ, उरकून चल.
हम्म, हम्म. थोडी थोडी. ए
नवऱ्याची इज्जत घालते, ढकल थोडी.
हा बायकोची इज्जत घालत ना काय नाही वाटणार का नाही?
जाईल खुश हा कधी का तूच आपेशी आहे, तूच आपेशी आहे.
लाज वाटते का तू चापूशी म्हणायला?
आता तू बघ तिथं गाडी चालू झाली, थांबली गाडी तिथं, तू बसली की बंद कशी पडती?
मी बसले की बंद कशी पडती? त्या गाडीचं बघून घ्या, नवीन घ्यायची एखादी मग.
आताच घेतलं, अजून वर्ष नाही झालं.
हा रेंज पण नाही इथं. माझ्या भावाला फोन केला असता, कुणाच्या नादी लागलाय?
आता त्यो यायचा डॉन, त्यो का हो कुठं लांब असायचा, पोरी मागे हिंडत आणि ते यायचा का?
तुम्ही बघितलंय का पुरी मागं हिंडताना?
बघितलं म्हणूनच सांगितलंय.
हा बघितलं म्हणून. ही असली खटारा तिकडे भंगारात विकून टाकायची, नवीन घ्या एखादी.
टाकतो नाही कोण सांगतोय बापाला द्यायला दीड दोन लाखाची गाडी मस्त फोर व्हीलर.
बापावर जायचं नाही काय?
तू सांगती ती लक्ष्मी नाही का ते?
माझ्या बापाने पोरगी पोरगी द्यायची ती द्यायची, आणि परत माझ्या बापाने सगळं द्यायला पाहिजे का नाही तुम्हाला?
उपकारच केला पोरगी देऊन,
सगळं आयतं पाहिजे. हा मग दुसरी बघायची की मग सांगायचं बघितली असते, बघायची ना मग.
बघितली असती. लय बोलायला लागले आता. पेट्रोल पेट्रोल बघू दे जरा.
पेट्रोलच नाही.
किती निर्लज्ज माणूस आहे ना.
आई, मला काय माहिती, ते संदीपनी गाडी नेलती.
मी पेट्रोल टाकलंय.
तर थांब, फोन करतो मी त्याला. ऐ, फोन करतो थांब.